श्री स्वामी नमस्कार. मित्रांनो, बऱ्याचदा तुम्हाला कळून येत नाही की आपल्याला काय झालेलं आहे. सर्वात जास्त प्रमाणामध्ये ताणतणाव, चिडचिड होते. असं वाटायला लागतं की आपल्याला नजर लागली आहे का, कुठल्या वाईट लोकांपासून त्रास होतोय का, कोणी काही केलेलं आहे का, कुठल्याही प्रकारच्या बाधेपासून आपल्याला त्रास आहे का, स्वतःची नजर कशी काढावी, स्वतःसाठी उपाय कसा करावा. मित्रांनो, नजर जास्त प्रमाणामध्ये लागत असेल तर ह्या गोष्टी देखील होतात. सतत केस जास्त प्रमाणात गळणं, चालताना पायामध्ये पाय अडखळणं किंवा थांबावं असं वाटणं, आंघोळ उशिरा करावं असं वाटणं किंवा आंघोळ करावं असं नाही वाटणं, ह्या गोष्टी देखील होतात. ह्या गोष्टीचा त्रास कमी करण्याकरता तुम्ही स्वतःची नजर कशी काढाल. बऱ्याचदा स्वतःची देखील स्वतःला नजर लागू शकते. वारंवार आरशामध्ये पाहत बसणे, स्वतःकडे स्वतःच पाहत बसणे, एकटक पाहत बसणे. मित्रांनो, आपल्या मुलांना देखील आपली नजर लागते, हे खरं आहे. तर कशी काढावी ही नजर? ज्या व्यक्तींना काढायची त्यांनी स्वतःनी स्वतःची नजर देखील काढू शकता. सुकं खोबरं जे असतं हे तुम्ही एक तुकडा आपल्या तोंडामध्ये ठेवा, थोडीशी किंचित हळद घ्या आणि थोडंसं मीठ घ्या. हे अमावस्येच्या रात्री तुम्ही करा. रात्री 9च्या आतमध्ये तुम्हाला करायचं आहे. हे चावून चावून खूप बारीक करा, परंतु आतमध्ये रस गिळला नाही पाहिजे. ज्यांना बीपी आहे त्यांनी मीठ घेऊ नका, फक्त थोडी हळद घ्या. महिलांसाठी पुरुषांसाठी हाच उपाय आहे. आणि हा तुकडा जो आहे हे तुम्ही कचरा डब्यात टाकून द्या. स्वतःची नजर स्वतः काढा. धन्यवाद.